धरिराज रमणशेट्टी यांच्या वतीने शेळगीतील रामराज्य सोसायटीतील भगिनींकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राखी रक्षा कवच पाठविण्यात आले.
भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख धनराज मल्लिकार्जुन रमणशेट्टी यांच्या वतीनं रामराज्यनगर गृहनिर्माण सोसायटी शेळगी इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकरता रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्षाबंधनानिमित्त सोसायटीतील लाडक्या बहिणींकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी राखी पाठवण्याचा उपक्रम भाजपच्या वतीनं घेण्यात आला होता. या उपक्रमाकरता महिला वर्गानं मोठ्या उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी जयश्री पुजारी, सुरेखा बिराजदार, गंगूबाई रामपुरे, छाया दोडके आदी उपस्थित होते. महिलांनी हातानं ग्रीटिंग कार्ड बांधून त्यावर राखी चिटकवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवून दिली. यावेळी महिलांनी राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आणि मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ते लाडकी बहीण आहे, देवेंद्र फडणवीस दादांनी केलेत नाही साहेबांनी, ते खूप छान आहे. सगळ्या महिलांना खूप मदत झाली आहे त्याच्यामुळं. आम्ही त्यांच्या आभार आहोत आणि आम्ही त्या भाऊ म्हणून सगळे मिळून रामराज्यनगराचं महिला ग्रुपमधून राखी पाठवत आहोत.
रामराज्य गृहनिर्माण सोसायटी सोलापूर यांच्याकडून राखी पाठवत आहोत. त्या राखीचा त्यांनी स्वीकार करावा आणि सदैव आपल्या बहिणीच्या पाठीशी त्यांनी उभं राहावं अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून करते.
रक्षाबंधनाचं जे बंधन असतंय, पवित्र बंधन रक्षा कवच, ते भेट म्हणून आज आपल्या भागातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पाठवत आहेत. आणि बहिणीने आपलं कर्तव्य निभावताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्या या सोसायटीमध्ये येऊन त्यांच्या जो रक्षा कवच आहे रक्षाबंधन, ते घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहे.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उद्याच्या राखी पौर्णिमेच्या निमित्तानं या सोसायटीतील सर्व माता भगिनींनी मिळून एकत्रित येऊन राखी पाठवण्याचा त्यांचा संकल्प या ठिकाणी असल्यामुळं आम्ही आज या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आपल्या या महिला भगिनीच्या माध्यमातून राखी आणि त्यांनी एका दोन ओळीचं पत्र त्यांनी त्यांचं जे जे काय म्हणणं आहे त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबाचं अभिनंदनही केलेलं आहे आणि त्यांनी आणखीन काय करावं भगिनींसाठी ह्याही त्यांनी या पत्राच्या माध्यमातून लिहिलेलं आहे.
आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उर्फ देवाभाऊ यांनी जी महाराष्ट्राची जी कामगिरी आहे सांभाळली आहे मागील एक 5 वर्षापूर्वी आणि नंतर आता 1-1.5 वर्षात त्यांनी जी कामगिरी करत आहेत त्या कामाच्या धडाक्यानं आज महिला सक्षमीकरणासाठी आर्थिक महिलांचा विकास आर्थिक, सामाजिक आणि सर्व परिणाम होण्यासाठी त्यांनी विविध विविध माझ्या बहिणीही पुढे राहायला पाहिजे यासाठी त्यांनी जन्म झालेल्या मुलीपासून ते महाविद्यालयांच्या विद्यार्थिनीपर्यंत आणि 18 वयाच्या पुढं लाडक्या बहिणी आणि त्यानंतर ज्येष्ठांनाही विविध सरकारच्या ज्या सवलती आहेत त्या लाडक्या बहिणीपर्यंत पोचवल्या.
या कार्यक्रमास माजी नगरसेवक चंद्रकांत रमणशेट्टी, बसवराज इटकळे, प्रकाश बिराजदार, चेअरमन चंद्रकांत बिराजदार, सचिव सुनील पुजारी, ओंकार लामतुरे, केदार रमणशेट्टी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.